नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सध्या मी पुण्यातील एक अपरिचित किल्ला ज्याचं नाव आहे ढवळगड. तो माझ्या मागं तुम्हाला जो हा किल्ला दिसतोय याचं नाव आहे ढवळगड. हा पुणे जिल्ह्यातील संपूर्ण खूपच कमी जणांना हा किल्ला माहिती आहे. मी सुद्धा खूप वाट चुकवत चुकवत इथपर्यंत पोहोचलो आहे. तर आज हा किल्ला ढवळगड किल्ला आपण आज पाहणार आहोत. तर खूप कमी वर्ष पहिले या किल्ल्याची ओळख झाली होती. एका पुस्तकामध्ये इतिहासाच्या या किल्ल्याची नोंद आहे आणि त्यामुळंच आणि एक अपरिचित किल्ला पुणे जिल्ह्यातील दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. तर मी सध्या आहे ढवळगड किल्ल्याच्या पायथ्याशी. हा पुरंदर तालुक्यात येणारा हा किल्ला आहे. जी भुलेश्वर रांग आहे, पुढे इकडे गेल्यानंतर भुलेश्वर मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. इकडच्या साईडला मल्हारगड किल्ला आहे आणि हे पुरंदर तालुक्यातला हा एक अपरिचित किल्ला आहे पुण्यातील. तर तोच किल्ल्याची भटकंती आणि सखोल या किल्ल्याचा जेवढा केवढा इतिहास अवेलेबल असेल, जितकी माहिती तुम्हाला मी सुस्पष्ट सांगू शकेल तितका तुम्हाला सांगण्याचा या ढवळगड किल्ल्याचा मी प्रयत्न करेन. तर ह्या आपल्या स्प्लेंडरने आपण आलेलो आहे वाट चुकवत चुकवत. तर चला तर जाऊया मग किल्ले ढवळगडाला. तर मित्रांनो, किल्ला चढायला आपण सुरुवात केलेली आहे. संपूर्ण किल्ल्यावर बहुतेक वाटतं मी एकटाच आता आलेलो आहे. थोड्याच टाईम पहिले एक रिक्षा येऊन गेली, काही लोक किल्ल्याला व्हिजिट करून गेले. आणि सध्या तर मला असं वाटतंय संपूर्ण किल्ल्यावर एक छोटीशी गडीच म्हणू शकतो आपण. संपूर्ण विस्तृत असा मोठा किल्लासुद्धा नाही आहे हा. तर या ठिकाणाला सुंदरपणे आपण आज निहाळूया. इथून सखोल असा दूरवरचा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. या जांभा दगडात बांधलेल्या ह्या पायऱ्या आहेत आणि या पायऱ्या चढून आपण आता वरती जाणार आहोत. ढवळगड हा पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला आंबाळे गावाजवळ भुलेश्वराच्या डोंगररांगेवर समुद्रसपाटीपासून आठशे चौसष्ट मीटर उंचीवर वसलेला आहे. मराठा साम्राज्यातील रणधुरंधर सरदार खंडेराव दरेकरांमुळे आंबाडे या गावाची इतिहासात नोंद आहे. गावातच दरेकरांचा मोठा वाडा आहे. गावाच्या पाठीमागे म्हणजेच उत्तरेला पाच किलोमीटर अंतरावर ढवळगड किल्ला आहे.
जिल्ह्याचे ठिकाण पुणे येथून ढवळगडाला जाण्यासाठी पुणे, सासवड, वनपुरी, सिंगापूर, पारगाव, चौफुला, वाघापूर, आंबाडे असा रस्ता आहे. सासवडपासून हे अंतर साधारणपणे अठरा ते वीस किलोमीटर आहे. गावातून एक कच्चा रस्ता ढवळगडाच्या जवळपास अर्ध्या वाटेपर्यंत गेला आहे. गडाचा दुसरा मार्ग उरुळी कांचन गावातून असून जवळच असणारे दाडिम हे गाव गडाच्या उत्तरेकडील पायथ्याला आहे. तर मित्रांनो, ढवळगडावर थोड्याशा पायऱ्या चढून आल्यानंतर इथे एक हनुमंताची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या मूर्तीचं दर्शन घेऊन आता आपण किल्ल्याला वरती जाणार आहोत. एक हनुमंताची एका खडकात कोरलेली सुंदर अशी मूर्ती आहे. कोणीतरी पूजा करून गेलंय तर त्याचे फुलं टाकलेले आहेत. इथं ही घंटी वाजूया आणि बाबाचा आशीर्वाद घेऊन पुढं किल्ला चढत चढत आता ढवळगड पाहूया. महाराष्ट्रात अनेक अशी देवस्थाने आहेत ज्यांच्या भोवती तटबंदी असल्याने त्यांचा उल्लेख गड असा केला जातो. उदाहरणार्थ जेजुरीगड, कानिफनाथगड, सप्तशृंगीगड आणि साताऱ्याजवळील साखरगड. ढवळगडाच्या बाबतीत प्राथमिक सर्वेक्षणामध्ये कोणालाही असे वाटण्याची शक्यता आहे. पण ढवळगड किल्ल्यावर असलेले अवशेष तो किल्ला असल्याचे दर्शवितात. किल्ल्यावर सध्या कोणीच नाही आहे, मी एकटा प्रवास करतोय. हिवाळ्याचे दिवस आहेत, थोडा वेदर सकाळी पाहून आलो होतो, तो पावसाचा अंदाज होता. सध्या किल्ल्यावर सुद्धा कोणी नाही आहे. ढवळगडाचा सर्वात पहिला उल्लेख इतिहास अभ्यासक कृ वा पुरंदरे यांच्या किल्ले पुरंदर पुस्तकामध्ये आलेला आहे. इसवी सन एकोणीसशे चाळीस साली प्रकाशित झालेले हे पुस्तक पेशवे दप्तरमधील मोडी कागदपत्रांचे वाचन करून लिहिलेले असल्याने पुरंदर परिसराच्या अभ्यासासाठी प्राथमिक संदर्भ मानले जाते. पुस्तकात भुलेश्वर डोंगररांगेचे वर्णन करताना मल्हारगड, भुलेश्वर उर्फ दौलतमंगळगड व ढवळगड शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या राजा शिवछत्रपती या ग्रंथातही ढवळगडाचा उल्लेख आढळतो. इथं हा फलक एक श्री ढवळेश्वर मंदिर परिसर सुधारणा आणि एक हा जुन्या काळातील किल्ल्याचा बुरुज आहे.
तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलोय वरती. तर किल्ल्याच्या वरती पोहोचल्यानंतर या छोट्याशा विटांचं हे इथं बांधकाम दिसतं. या विटांवरून कळतं की हे बांधकाम पेशवेकालीन असावं आणि शक्यतो हा किल्ला बराचसा मल्हारगडासारखाच बांधण्यात आला आहे. जसं की मल्हारगड मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता, तर तशाच पद्धतीची हे बांधकाम आहे आणि संपूर्ण विटातलं बांधकाम इथे पाहायला मिळतं. तर पेशवेकालीन म मराठा साम्राज्याचा शेवटचा मल्हारगड किल्ला बांधल्यानंतर हा किल्ला शेवटी एक प्रमुख रस्त्यांवर घाटांवर नजर ठेवण्यासाठी छोटीशी एक गडी म्हणून हा बांधला असावा असा मला वाटते. तर इथं हे सुंदर असं ढवळेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर या बाबाचं दर्शन घेऊ आता आपण. सुंदरपैकी एक असं सुंदर असं झाड आहे आणि विहीर आहे इथं. बाबाचं दर्शन घेऊ. छोटीशी गडी टाईपच आहे, संपूर्ण तुम्हाला मी दाखवतो, एक्सप्लोअर करवतो. तर मित्रांनो, माझ्या मागं जे दिसतंय हे ढवळेश्वर महादेवाचं मंदिर आहे. संपूर्ण किल्ल्यावर मी एकटाच आहे म्हणून शांतता आहे, ना कुठली हडबड आहे गडबड आहे. निवांतमध्ये किल्ला आपण आता पाहणार आहोत. तर पहिले महादेवाचं दर्शन घेऊ ढवळेश्वराचं आणि नंतर मग एक दोन ठिकाणं जे किल्ल्यावरती उपलब्ध आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला मी करतो. तर चला तर मग ढवळेश्वराचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. इथं सुंदरपणे वरती ओम नमः शिवाय कोरलेलं आहे. बादली तिथं कोणीतरी पाणी ठेवलं आहे, तिथं पाय धुया आणि जाऊया बाबाचं दर्शन घ्यायला. तर एक छोटासा नंदी इथं बाहेर आहे, नंदी महाराजाचं दर्शन. चला ढवळेश्वर पाहूया आता. हर हर शंभो महादेव. सुंदर असं पांडुरंगाचं महादेवाचं हे मंदिर आहे. तर चला तर आज जाऊया आता आपण. बाबा भोलेचं शिवलिंग इथं आहे. आता आपण गर्भगृहात प्रवेश करतोय. हर हर महादेव, जय एकलिंगजी की.
इथं नंदी महाराज आहेत. तर दर्शन मित्रांनो घेतलेलं आहे आणि आता पुढे जातोय. तर गडावर एक छोटा पाण्याचा स्रोत आहे. संपूर्ण असा दूर दूरपर्यंतचा परिसर या छोट्याशा गडीवरून आपल्याला पाहायला मिळतो. आणि इथं खाली मित्रांनो रेल्वे पटरी आहे. तर मित्रांनो आपली भारतीय रेल्वे जी आहे ते या किल्ल्याच्या असा पूर्णपणे अंडा आकार जाते. तर इथं हे जे तुम्हाला दिसतंय छोटंसं, हा त्या पटरीचा पूल आहे. मी झूम करतो बघा. हा जो दिसतोय मित्रांनो हा एक आपल्या भारतीय रेल्वेचा पटरीचा पूल आहे. तर हा मार्ग जेजुरी मार्गे पूर्णपणे असा दूर साताऱ्याला जातो. ही सुंदर अशी छोटीशी तुम्हाला पटरी दिसत असेल. साताऱ्याकडं कोल्हापूर आणि तिकडं खाली कर्नाटकमध्ये ही पटरी आपल्याला भारतीय रेल्वेची घेऊन जाते इथून पुढे. आणि सुंदरपणे दूरचा परिसर आपल्याला या छोट्याशा ढवळगड किल्ल्यावरून निहाळता येतो. छोटेसे बसण्यासाठी बागसुद्धा आहेत. इथं हे बरेचसे छोटे छोटे पक्षी स्थिरपणे उडतात आहे. बहुतेक त्यांना काही खाण्याचं ठिकाण मिळालं असेल किंवा काहीतरी पदार्थ दिसत असेल वरतून. इथं हे छोटीशी तुळ तुळशी वृंदावन आहे आणि इथं महादेवाचं पांडुरंगाचं एक काहीतरी एक हे आहे. इथून आत बहुतेक जाता ये येत असेल.
सुंदरपणे. आणि हा एक छोटासा इकडून मार्ग येतोय. तर मित्रांनो, ही पटरी आपल्या भारतीय रेल्वेची इथून स्पष्टपणे दिसते. आता सध्या इतक्यात कुठली ट्रेन येत नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला ट्रेन दाखवली असती. तर ढवळगडचं हे छोटंसं ढवळेश्वराचं मंदिर पाहिल्यानंतर मित्रांनो, आपण आता छत्रपती संभाजी महाराजांचं जे रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासनारूढ एक मूर्ती आहे रायगडावरती, तशी छत्रपती संभाजी महाराजांची हे सिंहासनरूढ एक मूर्ती आहे इथं. तर त्या मूर्तीकडे आपण जाऊया आता. पूर्णपणे अपरिचित आणि खूप कमी लोक, काही ग्रामस्थ लोकच इथं येत असावे, तरीसुद्धा थोडंफार सुंदरपणे या किल्ल्याला पायऱ्या, बसण्याचं ठिकाण, थोडी पाण्याची सुविधा, बेसिक फॅसिलिटीज इथं काही मंडळातर्फे केल्या आहेत. तर मी सध्या आता जातोय. तर माझ्या मागे तुम्हाला ढवळगड दिसत असेल. तर ह्या छोट्याशा पाऊल वाटेने मी छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक आहे या किल्ल्यावरील ते पाहण्यासाठी जातोय. सुंदरपणे डौलाने आपला मराठा साम्राज्याचा हिंदवी ध्वज फडकतोय आणि छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या सिंहासनावर बसलेले आहेत. तर छत्रपती संभाजी महाराजांची ही इथं मूर्ती आहे. किल्ल्यावरील अवशेषांचे पुरातत्वीय सर्वेक्षण करून त्याची विस्तृत माहिती आणि किल्ला असल्याचे भक्कम पुरावे भारत इतिहास संशोधक मंडळाच्या त्रैमासिकामध्ये प्रसिद्ध झाले आहेत. या किल्ल्याचे विस्तृत वर्णन अन्य गडकिल्ले संबंधित ग्रंथांमध्ये आलेले नसल्याने हे संशोधन महत्त्वाचे ठरते. ही मूर्ती आहे. सुंदरपणे साक्षात महाराज आपल्यासमोर सिंहासनावर बसलेले अशी जाणीव होते. महाराजांच्या चेहऱ्यावर तेज झळकतं.
जसा महाराज आपले छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर धर्मवीर छत्रपती दुसरे छत्रपती संभाजी महाराज झाले आणि त्यांनी मुघलांच्या सैन्याला आणि संपूर्ण त्यांच्या अंडरमध्ये जो कुठला भाग येत असेल तो सगळा भाग मुघलांच्या आणि स त्यांच्या सैन्याला पूर्णपणे त्रस्त करून सोडलं. आणि शेवटी औरंगजेबाला महाराष्ट्रात सह्याद्रीमध्ये यावं लागलं आणि मराठा साम्राज्याला हानी देण्यासाठी गनिमान थ्रू फितुरी करून महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आलं संगमेश्वराला आणि तिथून महाराजांना पकडून या औरंगजेबाने खूप अक्षरशः खूप वाईट हाल केले आणि त्यांना तुळापूर इथे त्यांना तिथं त्यांचा अंत्यविधी काही ग्रामस्थांनी केला. तर संपूर्ण असा सुंदर असा मराठा साम्राज्याचा इतिहास आपल्या समोरच आहे. आणि इथं ही छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती पाहून एक त्या इतिहासाला आणि एक त्या सगळ्या घटनांना, मराठा साम्राज्याला, छत्रपती शिवाजी महाराजांना एक एक अभिमान वाटतो की एक छोट्याशा गडावर एका मंडळांनी हे छत्रपती संभाजी महाराजांची सिंहासनारूढ संपूर्ण महाराष्ट्रात मला वाटतं बहुतेक अशी मूर्ती कोणत्याही किल्ल्यावर बसवलेली नाही आहे. तर हा ढवळगड हा एकच असा किल्ला आहे की जिथं छत्रपती संभाजी महाराजांचं सिंहासनारूढ ही मूर्ती आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की इथे भारतीय रेल्वेची आपली पटरी आहे. तर बघा, इथून रेल्वे धावती आहे, तुम्हाला दिसतंय का बघा, इथून आपल्या भारतीय रेल्वेची रेल्वे धावते. तर ही साताऱ्याकडून आलेली रेल्वे पुण्याकडे जाते आहे, कुठली तरी एक्सप्रेस असावी ही. सुंदरपणे ही आता ही टनल क्रॉस करून छोटीशी या बोगद्यातून ही रेल्वे पुढं जाईल. छोटीशी तुम्हाला रेल्वे दिसत असेल.
ढवळगड किल्ल्याचा कालखंड कोणता असेल याबाबत निश्चितपणे सांगता येत नाही, पण मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे हा किल्ला शिवकालीन असावा. याचे मुख्य कारण म्हणजे सभासद बखरीमध्ये ढोलागड नावाच्या किल्ल्याचा उल्लेख आहे. हा ढोलागड म्हणजे ढवळगड किल्ल्याचा अपभ्रंश असू शकतो. तथापि किल्ल्यावर कोणतेही शिवकालीन बांधकाम दिसत नाही. काळाच्या ओघात ते पडले असावे. ढवळगड शेजारीच असलेला मल्हारगड या दोन किल्ल्यांच्या बांधकामामध्ये खूप साम्य आढळून येते. ढवळगड किल्ल्याचा बुरुज आणि मल्हारगड किल्ल्यावरील बुरुज यात बरेच साम्य आहे. त्यामुळे हा किल्ला उत्तर पेशवाई कालखंडात बांधला असण्याची शक्यता जास्त आहे. तर मित्रांनो, सुंदरपणे किल्ला आपण एक्सप्लोअर केला आहे. संपूर्ण इतिहास मी तुम्हाला व्हॉइस ओव्हरमध्ये समजवेल. खूप छोटीशी माहिती या किल्ल्याबद्दल उपलब्ध आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला व्हॉइस ओव्हरमध्ये ते सांगण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूया आता एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मागचे सुंदर सुंदर जे गडकिल्ल्यांचे व्हिडिओज आहेत, हम्पीची सिरीज आहे, ते नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हळूहळू आपण लवकरच हजार सबस्क्रायबरचा टप्पा गाठणार आहोत. आपल्या पन्हाळा भटकंतीला जो तुम्ही प्रतिसाद दिला त्याचे खूप खूप धन्यवाद. तसाच पन्हाळा भटकंती पहा. तर असा हा सुंदर असा किल्ला होता, तर छानपणे आपण कव्हर केलेला आहे. आणि आता जाऊया परतीच्या मार्गाने, आता घरी घरचा रस्ता पकडूया. तर मित्रांनो, ढवळगडला येणाऱ्या ह्या पायऱ्या आहेत. इथं हा छोटासा बुरुज आहे आणि हा ढवळगड आहे. आणि मी तुम्हाला आता झूम करून दाखवतो. इथून भुलेश्वराचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तर छोटंसं इथं तुम्हाला एक मंदिर किंवा एक टावर दिसत असेल, तर हे भुलेश्वराची रांग आहे. आणि जुनं असं खूप जुनं काळीन हजार बाराशे वर्ष जुनं असं हे भुलेश्वराचं हे मंदिर आहे. आणि इथं हा ढवळगड आहे.